जर आपला पती एखादी आपल्या हिताची गोष्ट सांगत असेल तर ती ऐकून घेणं हा पतिव्रता धर्म आहे. अरे जर आपला पती एखाद्या गोष्टीपासून आम्हाला जर मना करत असेल तर त्या पतीचं ऐकणं हे पतिव्रता नारीचा धर्म आहे. आपला जर पती काही गोष्टी सांगत असेल आणि जर त्या आम्ही ऐकत नसेल तर मायबाप घात होण्याची दाट शक्यता असते. आज अति शिकलेली काही काही, सर्वच नाही, जास्त शिकलेली पुणे, मुंबई, दिल्ली मोठ्या मोठ्या सिटींच्या ठिकाणी बऱ्याचशा मावल्या आजही आपली परंपरा जोपासतात. पण अति शिकलेली माणसं आजही ह्या गोष्टी कराव्या लागतात. पण ऐका मा, जर पती आम्हाला एखादी हिताची गोष्ट सांगत असेल तर ऐकावं. वाक्य ऐका. अरे जर आमचा पती आम्हाला काही सांगत असेल तर त्या पत्नीने ऐकावं, कारण तो आमच्या हिताचंच सांगतो ना. आणि जर ती पत्नी त्या पतीचं ऐकत नसेल तर मग मात्र घात होण्याची दाट शक्यता असते. सती माता ऐकत नाही मा, सती माता भगवान भोलेबाबाचं ऐकत नाही, अर्थात आपल्या पतीचं ऐकत नाही. परिणाम, अरे सती मातेला आपला देहत्याग करावा लागतो केवळ पतीचं न ऐकल्यामुळे. म्हणून पतीचं केव्हाही ऐकायचंय, ऐकत जा. कोण कोण पतीचं ऐकत नाही त्यांनी जरा हात वर घ्या बरं. कोण हात वर घेणार आहे मग? ऐका ऐका, जरा जरा प्रश्न उलटा करतोय. कोण कोण पतीच्या आज्ञेमध्ये राहतं त्यांनी जरा हात वरती घ्या. एकटीच माय आहे बा. <laughs> तुम्ही ऐकतही नाहीत आणि आज्ञेत राहतही नाहीत, असं समजावं. प्रेमाने बोला राधे राधे. मला माहिती आहे मा, मराठवाडा आहे, खेडेगाव आहे, मर्यादा आहेत. आजही आम्ही पतीच्या समोर एकही शब्द बोलू शकत नाही आणि पतीला आरे तुरे तर अजिबात बोलू शकत नाही. आता पतीला नाव घेऊन आरे तुरे म्हणणं ही स्टाईल झाली. पतीला अहो अह ए मी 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 मुंबईला कीर्तनाला गेलो, रात्रीचं कीर्तन झालं, आता तेवढ्या लांबून तिथेच आराम केला. दुसऱ्या दिवशी तो सकाळी सकाळी उठला, तो म्हणला महाराजजी मी जरा ऑफिसला जातो, तुम्ही व्यवस्थित स्नान संध्या करून आटोपून वगैरे नंतर जा. म्हणलं ठीक आहे. तो बाहेर निघाला, मी माझी पूजा करत होतो, तेवढ्यामध्ये ती विण्याची खोळ घालून आली मावशी, सॉरी ते काय म्हणतात त्याला, नॉनस्टॉप गाऊन गाऊन ते गाऊन घालून आले. आणि गाऊन घालून आल्याबरोबर तिच्या हातामध्ये टिफिन होता, सॉरी ते होतं काहीतरी डबा टिफिन बॅगमध्ये, आणि ती तिथनं आवाज देते, आता मुंबईची भाषा, ए श्याम्या, नाही सॉरी ए श्याम, सिटीमधली भाषा, शहरामधली भाषा, ए श्याम अरे तू वेडा आहेस का, अरे ऐक ना, अरे थांब ना, ए श्याम अरे ऐक ना, अरे वेडा आहेस का, अरे ऐक ना. मी म्हणलं श्याम असेल एखादा नोकर, मला काय माहिती कोणता श्याम्या आहे, असेल एखादा नोकर. मी काही लक्ष दिलं नाही. ती हळूच, तो ऐकत नव्हता म्हणून तिने आवाज उंच केला, ए श्याम्या तू जरा वेडाच आहेस, अरे ऐक ना, अरे थांब ना, अरे थांब ना, ए श्याम्या. श्याम्या काय ऐकायला तयार नाही. दारापर्यंत आली, तिला रागच आला महाराज, एवढी जोरात ओरडली, ए श्याम्या. ते श्याम्या म्हटल्यानंतर हे पाठीमागे पाहत, म्हणलं काय काय म्हणतेस ग वैशू, इकडे ये. तो जवळ आला. मग मी जरा डोकूनच बघितलं, म्हणलं श्याम्या कोणता आहे बघावाच. डोकून बघितलं तर हा श्याम्या आत्ताच मला म्हटलेला, चहा पाणी कॉफी वगैरे घेऊन जा हा महाराज, म्हणजे तिचा मिस्टर. कमाल झाली. तो जवळ आला आणि तो प्रेमानेच म्हणतो, काय म्हणते की वैशू, वैशू काय एवढी चिडतेस? ते म्हणले वेड्या चिड नको तर काय, चिड नको तर काय, अरे गाढवा बॅग तू घेऊन निघालास पण टिफिन मात्र विसरून गेलास. अरे टिफिन जर नेणार नाहीस तर खाणार काय? तो काय म्हणतो माहिती का, किती काळजी ग माझी तुला वैशू, चुलूवर पाणी में डूब जा. नाही का? अरे पतीला अरे तुरे म्हणण्याचा परिणाम काय? पतीला जर नाव घेऊन जर बोलत असाल तर पतीचं आयुष्य कमी होतं. पतीला नाव घेऊन कधीच नाही बोलायचं. पण आजची फॅशन आली, तेच ठोंब्या सांगतो मला, अहो जाऊ नको करू, मला नावं नाही बोलवत जा, माझा विरोध नाही, मुळीच नाही, पण पतीला नाव घेऊन बोलवू नये, पतीला अहोच म्हणावं. पूर्वीचे संस्कार उगीच नाही मै बाप. म्हणून ऐका, पतीचं ऐकायला शिका. आणि तुम्हालाही सांगतो, पुरुष मंडळी ऐका, पत्नीला घाबरण्याची गरज नाही. जेवढे पुरुष मंडळी आहेत त्यांनी व्यवस्थित ऐका. अरे पत्नीला अजिबात घाबरायचं नाही. काय घाबरायचं पत्नीला? बिलकुल घाबरायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही. मी सांगतो म्हणून घाबरायचं नाही. नाही घाबरायचं. कशासाठी घाबरायचं? का घाबरायचं? आर घरी गेल्यानंतर पत्नीला म्हणायचं, ए जेवायला वाढ. आणि ती जर उद्धट बोलली, ओ नाही वाढ, जा, जेवायचं असेल तर हाताने घेऊन का, असं म्हटल्यानंतर तर अजिबात सुट्टी नाही. मग अजिबात घाबरायचं नाही. पत्नी जर म्हणली जा नाही वाढत, तुमच्या हाताने घेऊन का, मग मारत एवढं एवढं रागवा, अजिबात भ्यायचं नाही. अरे रागाने तिला म्हणा, मला उलटी बोलतेस, मला उलट बोलतेस, बघतो तुझ्याकडे. लगेच दारामध्ये जायचं, चामडी बूट घ्यायचा, घरामध्ये यायचं, एक फडकं घ्यायचं, चामडी बूट चांगला चमचम पुसायचा, पॉलिश असेल तर पॉलिश करायचा, बूट हातामध्ये घ्यायचा, स्वच्छ पुसायचा, पायात घालायचा आणि नीट ढाब्यावर जेवायला जायचं. बर, नाही, तुम्हाला काय वाटलं मारायचा? मी मारायचं कधी शिकवत नाही, आणि मारण्याची आता हिंमत आहे ना. तो पूर्वीचा काळ होता, गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी. मा आता तो काळ नाही आहे. आता कोणी मारतही नाही, प्रेमच देतात. प्रेमाने बोला राधे राधे. विनोद केला, विनोद बाजूला सोडा. सती माता ऐकत नाही, परिणाम काय? भोले बाबा काही गण देतात, सती माता जाते. आता लक्षपूर्वक ऐका, विनोद बाजूला ठेवा. सती माता जेव्हा जाते ना माईबाप, दक्षाच्या यज्ञामध्ये प्रवेश करते. लाखो समाज आहे. सती मातेकडे बघतात आणि सर्व हसतात आणि म्हणतात, अरे आली आली बघा आली, अरे बिना निमंत्रणाची आली बघा आली. सती माता सगळ्यांकडे पाहते, मन जळतं, दुःखी होतं. सती माता पुढे जाते, पुढे काही लोक बसले, सर्व नावं ठेवतात, अरे आली बघा आली, बिना निमंत्रणाची आली. सती मातेचं मन अजून विचलित होतं, माझ्या माहेरी मला असे बोलतात, मला अशी वागणूक देतात, काय वाटत असेल त्या मुलीला? अरे आपल्या माहेरी गेल्यानंतर आपल्याला जर लोक असे बोलत असतील तर काय वाटेल? सतीमातेच्या दुःखाला पारावार नाही. सतीमाता जाते, पुढे जाते, दक्षाच्या दरबारामध्ये प्रवेश करते. मायबाप दक्षाने आधीच सांगून ठेवलं, माझा जावाई स्वाभिमानी आहे, तो येणार नाही, पण माझी लेक आल्याशिवाय राहणार नाही. जर ती आली तर खबरदार, तिला कोणी जर सन्मान दिला तर, जो कोणी सतीला व्यवस्थित प्रेमाने बोलेल त्याचा शिरच्छेद करण्यात येईल. लक्षपूर्वक ऐका, 5 मिनिटं लक्ष द्या मा. दक्ष म्हणतो, जो सतीला सन्मान देईल, प्रेमाने बोलेल, त्याचा शिरच्छेद केला जाईल. सती माता पुढे जाते. सती मातेला कोणी प्रेमाने बोलायला तयार नाही का? इच्छा असताना सुद्धा बोलू शकत नाही का? कोण आपला प्राण संकटामध्ये टाकेल? सती माता दक्षाच्या यज्ञामध्ये येते, कोणी प्रेमाने बोलत नाही, सोडा. अरे स्वतःच्या सख्या बहिणीजवळ येतात, बहिणी सुद्धा प्रेमाने बोलत नाही तो. आणि ज्यावेळेस स्वतःच्या बहिणी सुद्धा प्रेमाने बोलत नाहीत, अपमानास्पद वागणूक देतात, त्यावेळेस सतीमातेवरती काय बीतत असेल त्याचा विचार आपण करू शकतो ना.
पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास काहून सन्मानी. पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास काहून सन्मानी. सादर भले ही मिली एक माता, सादर भले ही मिली एक माता, भगिनी मिली बहुत मुस्काता. पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास काहून सन्मानी. पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास काहून सन्मानी.